छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरात पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाची स्थापना करून त्यांच्या कामावर दाखवलेल्या विश्वासामुळे गुंडाविरोधी पथक हे शहरात गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरले असून त्यांनी आतापर्यंत नाशिकमधील क्लिष्ट स्वरूपाचे गुन्हे उघड करून त्यातील अट्टल गुन्हेगार यांना अटक केली आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी बरखा अजय उज्जनवाल यांना जीवे ठार मारण्यासाठी आरोपी यांनी त्याच्याकडील असलेले अग्निशस्त्र गावठी कट्ट्यातून गोळीबार केला म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान तीनशे सात, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा, भारतीय हत्यार कायदा तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील प्रकारामुळे गुन्ह्यातील आरोपी अटक करणे आवश्यक होते. परंतु या गुन्ह्यातील आरोपी गोळीबार करून पळून गेले होते. त्याचा शोध घेणे हे पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. आरोपींना पकडण्यासाठी नाशिकमधील सर्व पोलीस काम करत असताना नाशिक शहरातील पोलीस आयुक्त यांनी स्थापन केलेल्या गुंडाविरोधी पथक याचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपी यांची माहिती काढून आरोपी टक्कू उर्फ सनी रावसाहेब पगारे, वय वर्षे एकतीस, राहणार नाशिक रोड, यास गंगापूर गावात सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतले. उपनगर पोलीस ठाणे येथील गोळीबार केलेल्या गुन्ह्यातील आरोपीला गुंडाविरोधी पथकानं अटक करून त्याचे नाशिक शहरातील गुन्हेगारांवरील वर्चस्व आणि गुंडा पथकाची कामगिरी पुन्हा सिद्ध करून दिली आहे. या कारवाईमुळे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी यांनी गुंडा पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांचे कौतुक करून पुढील कामास शुभेच्छा दिल्या. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसेच पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, सावकार प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, नितीन गौतम, निवृत्ती माळी, गणेश नागरे तसेच महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे. जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.